नमस्कार, मी डॉक्टर सतीश सुरेश चौगुले, अ, पशुशल्य चिकित्सक, सोलापूर महानगरपालिका. तर काल नोटिफिकेशन एच फाईव्ह एन वनबाबत नोटिफिकेशन निघाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्हाला अ, सर्वांना सूचना मिळाल्या आहेत. पशुसंवर्धन विभाग असेल किंवा सोलापूर महानगरपालिका असेल, बाकी जे शासनाचे अन्य विभाग आहेत, तर सर्वांना अ, अ, याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही सकाळी आज सकाळी जे आपल्या इथे जिथे मृत कावळे आढळले होते त्या दोन्ही ठिकाणी आम्ही दोन पर्सेंट सोडियम हायपोक्लोरेट आणि दोन पर्सेंट पोटॅशियम परमॅंगनेट या द्रावणाचे फवारणी करून भाग निर्जंतुकीकरण केलेलं आहे. तसेच सदरील अ, जो अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये पण लोकांना येण्या जाण्यास प्रतिबंध, तसेच अ, इतर प्राणी किंवा पक्ष्यांची वाहतूक वाहतुकीस बंदी घालण्याबाबत आदेश दिलेले आहेत.
सोलापूर शहरात
किती परिसर प- प्रतिबंधित केला यातला?
अ, किल्ला ख ही किल्ला बाग, तसेच अ, सिद्धेश्वरचा जो आपला लेक फ्रंट आहे गणेश घाट बाजूचा, आणि अ, जे आपलं कंबर तलाव, छत्रपती संभाजी तलाव जो आहे तो जो तिथला बोटिंगचा एरिया आहे तो परिसर आम्ही अ, बंद करतोय आणि नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार एकवीस दिवसासाठी हा भाग प्रतिबंधित असेल.
सील केला. सर, ह्या परिसराच्या बाजूला चायनीज गाड्या आहेत, तर ते पण आता बंद राहणार का आता?
सद्यस्थितीत तरी घाबरण्यासारखं काम अ, कारण नाही आहे. सध्या अ, हा जो आढळले पॉझिटिव्ह केसेस आढळलेत हे कावळे अ, वन्य पक्षी आहेत, कावळे आहेत, त्याच्यामध्ये आढळलेलं आहे. आता पशुसंवर्धन विभागामार्फत आज सकाळपासून सॅम्पलिंग झालेलं आहे. या एरियातलं झिरो ते एक किलोमीटरच्या एरियातलं सॅम्पलिंग करण्यात आलेलं आहे. ते सॅम्पल टेस्टिंगसाठी आम्ही पाठवत आहोत. फक्त लोकांना एकच आव्हान आहे की जे काही आता अ, पशुजन्य पदार्थ आहेत, जसं अंडी असेल, मांस असेल, तर हे पूर्णपणे शंभर टक्के प्रोसेस करून म्हणजे उकळून अ, खाण्यात यावं. अ, सद्यस्थितीत अ, घाबरण्यासारखी कोणतेही अ, अ, घटना नाही आहे. तर बाकी पशु आमच्या सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फतसुद्धा आम्ही जी चिकन विक्री दुकानं आहेत तिथल्या जे क- जे दुकानदार आहेत त्यांचे पण आम्ही अ, जाऊन सर्वे करायला अ, आम्ही टीम पाठवतो आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की कोणी आजारी होतं का याच्या आधी तिथे. तर या गोष्टींचा मागोवा घेण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे तत्परतेने टीम पाठवतो आहे.
नाही, इथल्या आजूबाजूचे जे परिसर आहे हे सगळं सील होणार का आता? हे सगळं हे परिसर जे फिरण्याचा पर्यटनाचा परिसर आहे.
हां, आतला किल्ला बागेचा आतला जिथे कावळे मृत पावले होते त्या परिसरात बंदी राहील.
Thank you.
जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सोलापूर. मागच्या आठवड्याभरापासून ज्या घटना घडत आहेत ह्याच्यामध्ये प्रा जंगली पक्ष्यांची अनैसर्गिक मृत्यू, त्याच्यानंतर त्याचं सॅम्पल कलेक्शन, नंतर ते sample H S A D L Bhopal या हाय सिक्युरिटी ॲनिमल डिसीज लॅबोरेटरीला पाठवण्यात आले. त्याच्यानंतर ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत एच फाय एन वनसाठी. एच फाय एन वन हा आजार झुनॉटिक म्हणजे प्राण्यातून पक्ष्यामधून मनुष्याला होऊ शकतो. याच्या घटना आहेत. शंभर वर्षापूर्वी महामारी या माध्यमातून पसरली होती.
तर हा आजार इतक्यात अ, अशा पद- पद्धतीने माणसामध्ये झाल्याचं कुठलंही हे नाही आहे, परंतु हा आजार होऊ शकत नाही असं अजिबात नाही. हा आजार शंभर टक्के माणसाला होण्याची शक्यता आहे. तर त्या अनुषंगानं नॅशनल ॲक्शन प्लॅन आहे बर्ड फ्लू कंट्रोलचा, त्या अनुषंगानं आपण अ, सदर भाग प्रतिबंधित केलेला आहे. या भागातून आपण सध्या अलर्ट झोनमध्ये आहोत, कारण हा आजार फक्त अ, जंगली पक्ष्यांमध्ये आहे. तर आपल्याला आपले जे घरगुती कोंबड्या आहेत त्यांना हा आजार झाला की नाही याच्यासाठी आपण सर्व्हायलन्ससाठी अतिशय अतिशय मोहीम स्वरूपामध्ये आपण आज सॅम्पल कलेक्ट केलेले आहेत. सम सॅम्पल प्रॉपर लेबल करून उद्या जातील आणि तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला रिपोर्ट येईल. जर का अ, घरगुती कोंबडीमध्ये हा आजार आढळला तर नॅशनल ॲक्शन प्लॅनप्रमाणे पुढील ॲक्टिव्हिटी केली जाईल. त्याच्यासाठी प्रशासन स सर्व पातळीवर सज्ज आहे. त्यासाठी आपण ऑलरेडीच काल नोटिफिकेशन काढलेलं आहे.
एच वाय एन वनची लागण समजा पुरुषाला माणसांमध्ये झाली अं, तर डायरेक्ट त्या श्वसन नलिकेवर अटॅक होणार का त्याचा?
हां, येस, आपण अ, ज्याला सर्दी होणे म्हणतो किंवा आपण कोरोनासारखी लक्षणं, म्हणजे ह्याच्यामध्ये अपर रेस्पिरेटरी ट्रॅक ट्रॅक्ट इन्फेक्शन, खूप जास्त प्रमाणात ताप येणे, थकवा जाणवणे, हातापायाला अ, अशक्तपणा जाणवणे, हातापायाला गोळे आल्यासारखं होणे, ही कॉमनच लक्षणं आहेत.
हं.
फक्त आजार हा जर का ह्युमन टू ह्युमन म्हणजे माणसातून माणसात ट्रान्समिट व्हायला लागला तर त्याला कंट्रोल करणं अवघड जातंय. याची अ, ऐतिहासिक उदाहरणं आहेत. त्याच्यामुळे आपण आपल्या स्तरावर हा आजार माणसात येऊच नाही याच्यासाठी ज्या काही दक्षता घ्यायच्यात, ज्या जो काही ॲक्शन प्लॅन आहे त्याप्रमाणे आपण राईट ट्रॅकवर चालू आहोत. सध्या घाबरून जायचं कारण नाही, परंतु दक्ष राहणं आवश्यक आहे. या प्रकारची कुठल्याही प्रकारची मॉर्टॅलिटी कुठेही घडू द्या, त्याला आपण स्वतः टच न करता आमच्या त- पशुसंवर्धन विभागाच्या नंतर अ, आपलं जे महानगरपालिका विभाग आहे किंवा फॉरेस्ट विभाग आहे ह्याच्यातील तज्ज्ञ लोकांना जे की या गोष्टीसाठी प्रशिक्षित आहेत, काय पुढं काय करायचं यासाठी, त्यांना या संदर्भात जाणीव करून द्यावी. ते त्याची प्रॉपर विल्हेवाट लावतील, सॅम्पलिंग होईल आणि अजून कुठल्या प्रकारच्या पक्षामध्ये असा आजार आढळतोय किंवा अजून कुठल्या ठिकाणच्या पक्षामध्ये आढळतोय त्या पद्धतीने पुढील कार्यवाही केली जाईल.